विधानसभा निवडणुकीमध्ये जर पक्षाने तुमच्या नावाचा विचार केला, तशी चर्चा देखील आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
पक्षाने जर आदेश दिला विधानसभा उमेदवारीचा, निश्चित आम्ही स्वागत करू. कारण आमचा स्वातंत्र्य काळापासून 70 वर्षात कधी आमच्या मच्छीमार आगरी कोळी समाजाला कधीही प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. त्यामुळे जर आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही हे 50,000 मतं जी आहेत ही एक गठ्ठा भारतीय जनता पार्टीच्या मतदार पेटीत पडतील.
कुठे ना कुठेतरी रामभाऊ सारखा एक चांगला जो खासदार होता तो पालघरने गमावला का? त्यावेळी आपला ठाणा जिल्हा होता.
खरं म्हणजे रामभाऊंचा पराभव म्हणून म्हणणार नाही, तो लोकशाहीचा खून म्हणेन मी. कारण हा लोकांना फसवून आज कसं म्हणतात की संविधान खतरे में, आणि काही ठिकाणी प्रचार केला गेला, तसं रामभाऊंच्या नावानं ते अपप्रचार केला गेला आणि रामभाऊंचा पराभव हा आमच्या पालघरवासियांच्या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या सर्व मतदारांच्या जिव्हारी लागला तो.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं. जर आपण पाहिलं तर सुरुवातीला बहुजन विकास आघाडी ही जिंकेल की काय, भारती कामडिया जिंकतील की काय अशी चर्चा होती, परंतु कुठे ना कुठेतरी हेमंत विष्णू सावरा यांचा इतका मोठा विजय होईल असं कोणालाच वाटत नव्हतं. असं असताना आजचं जर गणित आपण मांडायचंच झालं तर वसई विधानसभा निवडणुकीमध्ये काही नावं भारतीय जनता पार्टीकडनं चर्चेत आहेत. त्यामधलं प्रमुख नाव म्हणजे रामदास मेहर यांचं आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला रामदास मेहर स्वतः आहेत. जर पक्षाने त्यांना उमेदवारी दिली तर त्यांची भूमिका काय असणार आहे? सर, सर्वप्रथम तर तुमचं स्वागत आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
आपण जर पाहिलं तर लोकसभेला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला यश मिळालं, प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर वसईमध्ये अशी चर्चा होती, वसईच्या 29 गावचा मुद्दा होता, वसईचा जो कॅथलिक समाज आहे हा भारती कामडीच्या पाठीमागे उभा होता, अशी हवा केली गेली होती.
पाठीमागे
मुस्लिम समाज होता, त्यांनी तर फतवा काढला होता. असं असताना असं काय घडलं की वसई विधानसभेमध्ये लीड मिळालं?
वसई विधानसभेमध्ये जे पारंपरिक भाजपचे मतदार आहेत ते कुठेही जात नाहीत. राहता राहिला प्रश्न एकंदर देशाचा जर विचार केला, आदरणीय मोदी साहेबांनी जे केलेलं काम, आमच्या इथे राम नाईकांनी केलेलं काम, आमचे आदरणीय कैलासवासी आमचे चिंतामण वनगाजी यांची पार्श्वभूमी लाभलेला हा पालघर जिल्हा, या पालघर जिल्ह्याला असं आम्हाला नेता नसताना सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या देवेंद्र सरकारने भरपूर कामं केली. आणि आज आपण सोशल मीडिया मार्फत प्रत्येकाच्या हातात मोबाईलमध्ये पोचलोय की देश कुठे चाललाय, देश बदल रहा है, हे सर्वसामान्य मतदारांना पटू लागलंय. त्यामुळे आमच्या इथे किती जरी आम्हाला सांगितलं की संविधान खतरे में है, काही कोणी अपप्रचार केला आणि आम्हाला एक क्षणभर वाटत होतं आम्ही एक नंबरला की दोन नंबरला, भारती कामडी पुढे की आम्ही पुढे, असा क्षणभर वाटायचं. आणि इथली मातब्बर शक्ती पहिली पहिली तर Hitendra Thakur सुद्धा होते, बरोबर की नाही?
तर ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन भारतीय जनता पार्टीचे बलाढ्य आणि अनुभवी सिद्ध असे आपले उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा जे उच्च विद्याविभूषित आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली यावर विश्वास ठेवून त्यांनी मतदान केलं आणि आम्हाला 1,82,000चा आम्हाला लीड मिळाला.
रामदासजी, आपण एकंदरीत जर पाहिलं तर हा सागरी पट्टा आहे. या सागरी पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीने चांगली एक मुसंडी मांडली असं म्हणावं लागेल. असं असताना विधानसभा निवडणुकीमध्ये जर पक्षाने तुमच्या नावाचा विचार केला, तशी चर्चा देखील आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
पक्षाने जर आदेश दिला विधानसभा उमेदवारीचा निश्चित आम्ही स्वागत करू, कारण आमचा स्वातंत्र्य काळापासून 70 वर्षात कधी आमच्या मच्छीमार आगरी कोळी समाजाला कधीही प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. त्यामुळे जर आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही हे 50,000 मतं जी आहेत ही एक गठ्ठा भारतीय जनता पार्टीच्या मतदार पेटीत पडतील आणि आमच्या मच्छीमारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आमच्या इकडे पर्यटन क्षेत्रातील काही प्रश्न असतील, या सगळ्या लोकांना एक दिलासा मिळेल की आपला माणूस विधानसभेत जर जात असेल तर निश्चित आम्हाला पाठबळ मिळेल.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर राम नाईकांचा हा बालेकिल्ला म्हणून पूर्वी ओळखला जायचा. दुर्दैवाने 2004 साली आपण जर पाहिलं तर परिस्थिती थोडीशी आपल्याला बदललेली दिसली, परंतु कुठे ना कुठेतरी रामभाऊ सारखा एक चांगला जो खासदार होता तो पालघरने गमावला का?
पराभव झाला. बदल.
त्यावेळी आपला ठाणा जिल्हा होता.
येस. खरं म्हणजे रामभाऊंचा पराभव म्हणणार नाही, तो लोकशाहीचा खून म्हणेन मी. कारण हा लोकांना फसवून आज कसं म्हणतात की संविधान खतरे में, आणि काही ठिकाणी प्रचार केला गेला, तसं रामभाऊंच्या नावानं ते अपप्रचार केला गेला आणि रामभाऊंचा पराभव हा आमच्या पालघरवासियांच्या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या सर्व मतदारांच्या जिव्हारी लागला तो. कारण एवढा कार्यक्षम रेल्वेचं चौपदरीकरण म्हणा, अर्नाळा किल्ल्याला विद्युत पुरवठा म्हणा, मनोरीला पाणी पुरवठा म्हणा, अशी अनेक विकासाची कामं जी खाली तळागाळात येऊन शाळेला कॉम्प्युटर देण्यापासून, गावात समाज मंदिर बांधण्यापासून अनेक अनेक अशी विकास कामं रामभाऊंच्या माध्यमातून झाली. त्यामुळे रामभाऊंचा पराभव आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी म्हणा किंवा आमच्या या स्थानिक लोकांसाठी खूप जिव्हारी लागला, नुकसान झालं फार पक्षाचं,
रामदासजी, आपण जर एकंदरीत पाहिलं तर 2017 साली सदानंद महाराज यांच्या आश्रम पाडण्याचे आदेश आले होते, त्यावेळेला देखील राम नाईकांनी एक योग्य भूमिका घेतली होती, परंतु त्यानंतर आपण जर पाहिलं तर चित्र आपल्याला बदलताना दिसले. जर 2019 ची निवडणूक आपण पाहिली तर 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्या इकडे उमेदवार असताना देखील प्रदीप शर्माला आणला गेला आणि त्याचा कुठेतरी फटका बसला, त्याच्याबद्दल काय सांगा?
फटका बसला. काय झालं, स्थानिक उमेदवार डावलून लोकांनी असा प्रचार केला गेला की हा इम्पोर्ट केला गेला आहे, आयात केला गेलेला उमेदवाराला लोकांनी प्राधान्य दिलं गेलं नाहीये. आणि लोकांना काय हवं असतं, आमच्या मतदारसंघात रहिवासी असावा मतदार उमेदवार, बरोबर आहे ते, पण लोकांच्या अपेक्षा रास्त आहेत की आम्हाला रात्री अपरात्री त्याच्यापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. आणि प्रदीप शर्मा हे त्याबद्दल मी काय बोलणार नाही, पण थोडक्यात परगावातून आला, मुंबईतून आलेला उमेदवार तो कधी आम्हाला भेटेल नाही भेटेल म्हणून त्याचा पराभव झाला खरं म्हणजे. आणि त्यावेळेला पक्षाने जर व्यवस्थित निर्णय घेतला असता, स्थानिक उमेदवार दिला असता, कार्यक्षम उमेदवार दिला असता, तर निश्चित नालासोपारात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तेव्हा निवडून आला असता.
1,85,84,000च्या वरती आघाडी घेणं हे साधं विषय नाहीये.
नाहीये.
असं असताना जर ह्याचं व्यवस्थित निरीक्षण केलं गेलं आणि तिन्ही उमेदवार म्हणजे जर आपण पाहिलं तर खास करून बोईसर विधानसभा, नालासोपारा विधानसभा आणि खास करून वसई विधानसभा, वसई विधानसभेमध्ये जर कुठेतरी भाजपाला विजय मिळवायचा असेल तर स्वाभाविक आहे की तुमच्यासारखा एक स्थानिक उमेदवार देणं ही काळाची गरज आहे.
वसई विधानसभा गरज आहे.
उमेदवारी भेटल्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारे कशा पद्धतीने मतदाराला तुम्ही आकर्षित करणार आहे, कशा प्रकारे मच्छीमारांचे प्रश्न जे आहेत ते या वसई विरारच्या जनतेसमोर तुम्ही मांडा?
साधारणतः आम्ही 2013 पासून मी मच्छीमारांच्या प्रश्नावर लक्ष घालून आहे. शरद पवार कृषी मंत्री असताना सुद्धा आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो, रामभाऊ नाईक, गोपीनाथ मुंडे, पियुष गोयल आणि मनीषाताई चौधरी. तेव्हापासून आम्ही या मच्छीमारांच्या प्रश्नाला वाचा फोडत आहोत आणि आता आम्हाला बऱ्यापैकी यश येते. स्वतंत्र मत्स्योद्योग मंत्रालय सुरू झालेलं आहे. याची आता फळं आमच्या मच्छीमारांना लवकरच खायला मिळतील. NCDCच्या कर्ज आम्हाला लवकरात लवकर माफ होतील, त्याच्यावर अल्पदराने कर्ज नवीन मिळतील. मच्छीमारांचा मृत्यू झाल्यास मच्छीमारांना चांगलं मदत होईल, आर्थिक मोबदला दिला जाईल. शिवाय आम्ही आता मच्छीमारांच्या ज्या कोळीवाड्या आहेत या कोळीवाड्यांचं सीमांकन करून ह्या सदर जमिनी आम्ही आमच्या नावे कसे करते यासाठी आम्ही महसूल मंत्र्यांकडे बैठका झाल्यात आमच्या. त्यामुळे सकारात्मक आम्ही लोकांना सहभागी करून घेतोय, आमचे मेळावे होतात आणि या मच्छीमारांना न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. इथला पर्यटन व्यवसाय वाढीस लागावा, शासनाने याला अवर्ग देऊन इथे भरपूर सुविधा द्याव्यात. उदाहरणार्थ इथले रस्ते रुंदीकरण केले गेले पाहिजेत, इथे पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, इथे टॉयलेटची व्यवस्था झाली पाहिजे. इथे आता दमणला तुम्ही विकास पाहिला, तुम्ही आता दमणला समुद्र किनारा फार चकचकीत केलेला आहे. त्याप्रमाणे मी हा पालघर जिल्ह्याचा किनारपट्टीचा विकास करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि गोव्याच्या धर्तीवर इथे शॅक्स उभारले जातील, कोणालाही अनधिकृत शिक्का आमच्या स्थानिकांच्या माथी लागला नाही पाहिजे, यांना रोजगारी संधी उपलब्ध केली जाईल. त्यामुळे इथे बिचारा जो आपला स्थानिक पालघरवासी आहे त्याला समुद्रकिनारी आपला व्यवसाय थाटून आपल्या स्वाभिमानाने आणि स्वकष्टाच्या अर्थानं आपण जगता आला पाहिजे, माझा प्रयत्न राहणार आहे.
धन्यवाद रामदासजी आणि येणाऱ्या काळात तुम्हाला शुभेच्छा देखील आमच्या चॅनलकडून.
Thank you.
आपण जर एकंदरीत पाहिलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रामदास मेहर हे भाजपाचा चेहरा असू शकतात. असं असताना ही लढाई कशी असेल हे आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु कुठे ना कुठेतरी रामदास मेहर यांना जर उमेदवारी दिली तर निश्चितच भाजपचा वसईचा विजय हा पक्का मानला जाईल. Top 10 Maharashtra news, Vasai.